नमस्कार मित्रांनो, सर्वजण कसे आहात? आशा करतो की तुम्ही बरे असाल आणि बरेच राहा. कारण कसं आहे की आपण आता आनंदोत्सव साजरा करत चाललो. अं, काय आहे की बरेच दिवस दोन आठवडा तब्येत पण व्यवस्थित ठीक नव्हती, त्याच्यामुळे जास्तीत जास्त काही व्हिडिओ मला बनवायला जमलेत नाही. तर आता आपण चालणार आहोत शाळेमध्ये. शाळेमध्ये एक फार अशी मोठी मजा आहे. आपण इंट्रोमध्ये तर पाहिलंच असेल की शाळेमध्ये काय आहे की आज बाजार आहे, तर आज आपण बाजाराला चाललेलो आहोत. जाऊया, बाजार कसा आहे ना तो पाहूया. आपण बरेच असे फेस्टिवल पाहिले आहेत. आता हा खाद्य महोत्सव आहे आणि तो म्हणजे शाळेत आहे. आपल्या लहानग्यांना एक म्हणजे उद्योजकता यावी म्हणून आमच्या सरांनी केलेला एक उपक्रम आहे. तर तो उपक्रम आपण पाहण्यासाठी आता शाळेत चाललो आहोत. तर हा म्हणजे व्हिडिओ पूर्ण सुरू करण्याच्या अगोदर आपण शाळेचे जे काही आपले स्टॉल आहेत त्यांचा जरा एक रिव्ह्यू घेऊया. आपण अखंड जग फिरतो. खरोखर सांगतो की आपल्याला विविध प्रकारची पर्यटन स्थळे आठवत असतील किंवा विविध प्रकारचे फेस्टिवल आठवत असतील, जत्रा आठवत असतील, परंतु शाळेसारखी मजा ही कुठेच नाही आहे आणि ती मजा आता मी अनुभवत आहे. बाजारात आलेलो आहोत. आपण पाहतच आहात की शाळेच्या प्रांगणात असा खूप छान असा बाजार भरलेला आहे. म्हणजे हा फेस्टिवल आहे. ज्याप्रमाणे आपण pen festival किंवा भांडूप महोत्सव किंवा कोकण महोत्सव आपण कसं एकदम मजा केली, त्याचप्रमाणची मजा आता आपल्या शाळेमध्ये करायची आहे आणि ती मजा आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी केलेली आहे. सर्वप्रथम आपण व्यापाऱ्यांना वगैरे भेटूया, त्याही काय काय पदार्थ वगैरे आणलेत ते भेटूया आणि जे काही आपले नागरिक आहेत त्यांचे देखील आपण थोडेफार रिव्ह्यू घेऊया, म्हणजे कसं छान होईल. वाव.
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवणेपाडा येथे आपल्या विद्यार्थ्यांचा बालानंद मेळावा अर्थात खाद्य मेळावा इथे मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने साजरा होत आहे. त्यासाठी उपस्थित आपल्या या शालावस्थापन कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री आशीर्वाद जाना म्हात्रे यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे.
विद्यार्थ्यांचा आनंद आपण पाहत आहात, पालकवर्गांचा आनंद पाहत आहात की विद्यार्थ्यांना कमवा आणि शिका या तत्वाचा वापर करून विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिकाची ओळख व्हावी, विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खरेदी विक्रीचे व्यवहार करावेत, विद्यार्थी सर्व सुप्त गुण विद्यार्थ्यांचे विकसित व्हावे, तसेच विद्यार्थ्यांचे जे व्यावहारिक ज्ञान, त्यातला जमा खर्च, नफा तोटा, खरेदी विक्री व्यवहार हे त्यांना कळावेत, हा उद्देश केवळ या खाद्य मेळाव्याचा आहे. या खाद्य मेळाव्याप्रसंगी उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग, सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा मी शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उपस्थित शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांचं देखील पुन्हा एकदा शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करीतो.
हा नाही येऊ दे, येऊ दे.
हा खाद्य मेळावा भरवण्याचा एक उद्देश आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन व्यवहार जीवन जगत असताना त्यांना बऱ्याच अडीअडचणी येत असतात, संकटांना तोंड द्यावे लागतं आणि स्वतःला उभं राहावं लागतं त्या संकटां संकटांमध्ये. त्यामध्ये ज्यावेळी एखादा व्यवसाय त्यांना स्वतःहून करावा लागतो त्यासाठी त्यांना कमवावं शिका हा उद्देश इथेच आपण या शाळेच्या माध्यमातून उपक्रम राबवून करत आहोत आणि त्याचा नक्कीच त्यांना व्यावहारिक जीवनामध्ये लाभ होईल आणि ते यांचं जीवन सुखकर आणि सोयीस्कर बनेल यासाठी हा सगळा अट्टाहास आहे. विद्यार्थ्यांना या गोष्टीचं नॉलेज मिळावं, विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे गुण संप संपन्न व्हावे किंवा त्यांना सुदृढ होणे या गोष्टी इथे सगळं नियोजनबद्ध करून आम्ही हा उपक्रम शाळेच्या वतीने आपण सर्व पालकांच्या वतीने राबवलेला आहे. यामध्ये विद्यार्थी काय काय विकणार आहेत, कोणत्या वस्तू वापरणार आहेत, त्याचे वजन किती, त्याचा भाव किती, दर किती, ह्या गोष्टी सगळ्या त्यांना आपोआप मिळणार आहेत. कारण का जोपर्यंत आपण प्रत्यक्ष त्याच्यामध्ये पडत नाही तोपर्यंत त्यांना कळत नाही की काय आपण करायचं आहे, काय करायचं आहे, पुढच्या जीवनामध्ये कसं जगायचं आहे. हा उद्देश हा केवळ आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या ठिकाणी इथे उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ आणि सर्व पालकवर्ग यांना विनंती आहे की आपण सरळ हाताने व्यवस्थित विद्यार्थ्यांच्या वस्तू खरेदी करा आणि विद्यार्थ्यांशी हितगुज करावा, विद्यार्थ्यांना बोलकं करावं हा आमचा उद्देश आहे आणि समाजामध्ये त्यांना कसं वागावं हे देखील त्यांना कळलं पाहिजे. तसेच मी या उपक्रमासाठी उपस्थित असणारे आपले जे प्रसार माध्यमक आहेत त्यांचं सर्वप्रथम मी या शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि आभार देखील मानतो आणि असाच प्रकारचा सहभाग आणि सहकार्य आम्हाला मिळावा ही विनंती करतो आणि आपला उद्घाटन सोहळा संपन्न झाला असं जाहीर करतो.
धन्यवाद. कसं होतं, हा आपला शाळेचा बाजार असल्यामुळे प्रत्येक व्यापाऱ्याचा आपण रिव्ह्यू घेऊ आणि प्रत्येक आता त्यांना व्यापारीच म्हणेल, लहान व्यापारी. आपल्याकडे काय विकायला काय कुठले कांदा भजी कसे आहे प्लेट?
नाही, प्लेट कशी आहे? दहा रुपये. काय काय सोबत आहे? चटणी आणि आणि आता रातालीवाला व्यापारी कुठे गेला? वाव. तर आता आपण पुढे जाऊया बाजारात. आणखी आपल्याकडे काय आहे विकायला? पुरी भाजी. पुरी भाजी प्लेट कशी आहे? पुरी भाजी कशी आहे? दहा. बघा मित्रांनी, मस्त सुंदर पुरी भाजी केलेली आहे. आणि आपण पुढे जाऊया. काय आहे विकायला? शिंगा. शिंगा कशा आहेत? पुढे आणखी बघा कशी आहे प्लेट? एक प्लेट
रुपये आणि पाच.
एक हा हा दहा रुपयाला. बघा हा मोठा दहा रुपयाला ना हा पाच रुपयाला. म्हणजे <clears throat> दोन्ही वेगवेगळे काय केलेस? दोन्ही वेगवेगळे काय केलेस? एकच का नाही केलास?
कारण की पाचवाला कुठला आहे, दहावाला कुठला आहे समज.
अरे वा वा वा, मस्त हुशार मुलगी आहे. वा वा वा. मित्रांनो काय होतं की आपण म्हणजे जग फिरतो, म्हणजे आपला रायगड जिल्हा फिरतो, मुंबई फिरतो, तर एक गोष्ट मात्र नक्की दिसते आणि ती दिसायलाच पाहिजे, ती म्हणजे आपल्या मुंबईची लाडकी डिश वडापाव. कोणी असा माणूस नाही की त्यांनी वडापाव कधी खाल्लेला. आणि या वडापाव सोबत अनेक कहाण्या देखील आहेत, कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या काही भावना आहेत. तर आता आपण ते वडापाव आपल्याला भेटले, त्या वडापावचा म्हणजे जो वडापावचा व्यापारी त्याला आपण विचारू आणि त्याचा पुढचा रिव्ह्यू घेऊ. आपण बघूया काय आपल्याकडं वडापाव. एका वडापावची किंमत काय? दहा रुपये. बघा आमच्या या मुलीने मस्त सुंदर असा वडापाव म्हणजे पाव आहे आणि वडा आहे, दहा रुपयाला वडापाव आहे. आणि पुढे आणखी गेलो की आपल्याकडे काय आहे? पॅटीस आहे. पॅटीस कसं आहे? पाच रुपये. आणि याच्या बाजूला जर बघितलं तर अरे हा माणूस हसतोय, काहीतरी याच्याकडे वेगळं असेल. काय तुझ्याकडं? नूडल्स. बघूया नूडल्स. बापरे, कशी आहे नूडल्स प्लेट? कशी आहे? दहा रुपये. त्या फोडी दिसतात. कशी आहे एक फोड? पाच रुपये. माझं खरोखर सांगतो की एक लहानपण माझं जागलं आहे की आमची शाळा सुटायची आणि बाहेर मस्त शेंगांचे वाटे असायचे विकायला. एक वाटा कसा आहे?
पाच.
पाच रुपयाला एक वाटा का? हा मस्त आहे. कसं आहे आता चलनवाढीमुळे जरा म्हणजे भाव वाढतोच, पाच रुपये. आणि तुझ्याकडे आणखी काहीतरी विकायला आहे, काय विकायला?
फंटूस.
फंटूस. आणि अजून
चिंबोरी.
मग बघू काय मी? ओके. बघा या बाजारात एक मासलीवाली देखील आलेली आहे, जिवंत मासली. वाव, फंटूस. काय? हा थांब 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 थांब. हा हा बघा फंटूस. अरे बाबा, हा जिवंतच आहे. <laughs> आणि इथे चिंबोरी, बाजारात चिंबोरी विकायला आलेली आहे. खूप सुंदर स्टॉल लावला आहे. धन्यवाद.
आता आपण बाजारात आहोत, जरा बाजाराचा आपण मस्त फ्युचर व्ह्यू घेऊया, म्हणजे कसा बाजार कसा आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. खाद्य महोत्सव आहे ना, याचा एक फायदा आम्हाला देखील होतो, कारण कसं आहे आता एवढे मोठे झालो तरी आम्हाला शाळेत यायला भेटतं. मी मान्य श्री ए पी पाटील सर व मान्य श्री पी एस गावंड सर यांचे खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळं आज आम्हाला शाळेत येण्याची संधी मिळाली आणि शाळेची जी आठवण आहे ती ताजी झालेली आहे आणि शाळेचा जो आनंद आहे ना तो मिळालेला आहे. कारण ह्या वयामध्ये आपल्याला शाळेचा आनंद मिळणं म्हणजे फारच मुश्किल आहे, परंतु सरांमुळे ते शक्य झालेलं आहे. आता मी शाळेत आहे, फार एकदम म्हणजे लहान वा झाल्यासारखं वाटतं. अगदी आज सुट्टी दिवस असल्यामुळं म्हणजे आज विद्यार्थी सर्व बाजारात आहेत. आपण जर बघितलं तर मी खरोखर सांगतो की माझी ही शाळा बरोबर, आणि शाळेच्या बाहेर मधल्या सुट्टीत काय जास्त मिळायचं म्हणजे आवडीचे पदार्थ आपण फळं वगैरे खायचो, तर तसंच काहीतरी एक म्हणजे जुनी आठवण एक ताजी झालेली आहे. आता आपण बाजूला बघत आहेत की एक सोडून चार आहेत व्यापारी आणि त्यांनी काय काय विकायला आणलेला, म्हणजे तुमची देखील आठवण ताजी होईल. आपण जर पुढे बघितलं, तुझ्याकडे काय आहे? मलई. काय म्हटलं की शाळेमध्ये एकदा शाळा सुटली की बाहेर एक भैया यायचा, त्याच्याकडे मलई असायची. बघा हे जरा कापून दाखव फक्त, बघा तो अशी मलई कापायचा आणि द्यायचा. आणि पुढे जर आपण गेलो तर बघा संत्री, मोसंबी, मोठी बोरं म्हणजे ऍपल बोरं आणि काकडी, याशिवाय आमचं बालपण कधीच म्हणजे पूर्ण झालेलं नाही. तुमच्याकडे काय आहे विकायला? अरे वा, व्यापारी बघा एकदम ट्विन्स आहे, डबल रोल. अरे इकडे बघा, हा एक नंबर व्यापारी आहेत. मग एक प्लेट कशी आहे? दहा रुपये. मस्त. अजून नूडल्स दाखव मला. अरे वा वा वा, बघा कितवीला आहेस तू? अरे वा, पहिलीला असून सुद्धा तिने मस्त स्टॉल असा ओपन केलेला आहे. मस्त हुशार मुलगी आहे. आणि बघितलं तिथं पाल म्हणजे व्यापारी नंतर ग्राहक देखील इथं आले आहेत. आपण ग्राहकांना विचारूया, आमचा लहान मुलांचा बाजार कसा वाटला? छान वाटला ना? असा बाजार म्हणजे कशी म्हणजे मजा येते ना एक प्रकारची, अशी शाळेत गेल्याची आठवण येते. बरोबर आहे. तिकडे विकायला बोर, एक बोर कसा आहे बोर? दहा रुपयाचे दहा. आणि हे कसं आहे गुलगुले कसं आहेत? Okay okay. आणि ही कशी आहे शेंगदाण्याची प्लेट? कांदेपोहाची प्लेट कशी आहे? दहा. वा वा वा, मावशीने पॅटीस घेतलेला आहे. मावशी पॅटीस कसा लागतो? चांगला लागतो ना? Okay okay. काय काकू काय घेतलंस?
पोला घेतला एक वडापाव घेतला.
पोळ पोला आणि वडापाव. वडापाव आवडते ना तुला? बरोबर. आता पुढच्या वर्षी आपण मिसळ पाव सांगू इथं.
वडापाव ना पोला माझा.
Okay okay. हा कश काय घेतलं तुम्ही? काय घेतलं? बोरं घेतलं. बोरं कशी लागतात म्हणजे कसे आहेत?
छान आहे, छान
छान आहेत का? Okay okay. मग त्या कुकला भेटायला लागेल मला.
हा बेटा.
आणि इथं जर आपण बघितलं तर बघा इथे मगाशी गर्दी नव्हती, पण आता तुडुंब गर्दी पडलेली आहे ग्राहकांची. काय म्हणावं. नमस्कार वहिनी, बाजाराला आलात का? मग पिशवी कुठे आहे बाजाराची? अरे वा वा, बघा तर मगाशी इथं मी का थांबलो का, इथं आलोट अशी गर्दी आहे. आपण बघितलात. काय तुझ्याकडं पकोडे कसं आहेत? पकोडे कसे आहेत? अरे मस्त, ते सगळ्या दुनियाला माहिती आहे, पण किंमत काय? पाच रुपये. बाप रे, स्वस्त मध्ये पाच रुपये. आणि या आपल्या मित्राकडं, तुझ्याकडे काय विकायला? पुरणपोळी. एक पुरणपोळी कशी आहे? किती? दहा रुपये. हा, तुझ्याकडे काय आहे? रव्याच्या वड्याची काय प्लेट कशी आहे? हा बघा मित्रांनी मस्त रव्याचे वडे केले आहेत आणि इथं ग्राहक घेतात. चाकून याची किंमत म्हणजे चव सांगा कशी आहे ती. आपण आता पुढे चाललो आणि जर बघितलं तर संपलं. बघा मगाशी जाहिरातीत ही मुलगी होती, तिने मस्त आंबोली आणली होती, तुझी आंबोली आता संपलेली आहे. आणि कोणी खाली माहिती आहे काय? बघा आपले मित्र ब्लॉगर मित्र दिनेश म्हात्रे ब्लॉग्स यांच्या देखील चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि इथे आहे ही काय शेवबुंदी. शेवबुंदी कशी एक प्लेट? दहा रुपये. आणि हा काय गाजर हलवा. कसा आहे गाजर हलवा? दहा रुपये. शेवबुंदी पण दहा रुपये आणि गाजर हलवा पण दहा रुपये. अरे वा, मस्त व्यापारी आहे, सर्वांची सोय करतस, छान. आपल्याकडे काय विकायला आहे? बाप रे, ट्यूबलाईट अजून झालेली नाही वाटतं. <laughs> ठीक आहे, तुझ्याकडे काय विकायला? मोदक कसा एक? एक मोदक कसा आहे? दहाला तीन. ओके. हा व्यापार करताना परत एकदा मावशी भेटलेली आहे. मावशी, तू आता काय घेतलास? वडापाव. आणि अजून? वा वा, एकदम मजा घेतात एकदम खाद्यपदार्थाची. खावायला पाहिजे, बरोबर आहे. अरे वा वा. तुम्ही काय घेतला? नूडल्स खाता डायरेक्ट? अरे बघा चमच्याशी लोक खाता नाही, बघा माणसं हाताशी, एक नंबर. चमच्याने दिलं काय? तुम्ही काय घेतला?
पॅटीस ना माणसं.
पॅटीस आणि मंचुरियन. एवढं आवडतं मंचुरियन? ओके ओके, मस्त मस्त. ना मला नको. काय खावायला काय घेतलास?
पास्ता बोल, पास्ता.
पास्ता. अरे वा, मस्त. छोटे छोटे पोरं पण बाहेर वाटतं. आपण जर पुढे आलो की आणखी एक दिसतं बघा, ग्राहकांची भरपूर अशी गर्दी दिसते आणि बोलून सोय नाही. चला, माऊली भेटलेले आहेत. नमस्कार. आपला बाजार कसा वाटला मुलांचा?
आनंदान वाटलाय.
आनंदाने वाटला ना? आवडला आपल्याला? ओके ओके, ठीक आहे. जय श्रीराम. हा, हे पैसे देस, पैसे घे.
Okay okay. असं होतं की या ज- म्हणजे आमची जी जत्रा आहे, खाद्य जत्रा आहे, तर त्या जत्रेबरोबर गावचे माणसं देखील आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर पाहुणे देखील आलेले आहेत. मामा, काय कसं कसं वाटलं पकोडा, कसा वाटला आणि बाजार कसा वाटला? ओके, नमस्कार. काय खायला काय घेतलं? मंचुरियन. मंचुरियन आवडतात? मग ह्यो आमचा बाजार कसा वाटला, खाद्य महोत्सव?
छान आहे, मी पहिल्यांदाच आणले आणि खूप छान आहे.
छान वाटला?
सर्व पदार्थ आहेत, म्हणजे जास्त करून नूडल्स आहे आणि पास्ता वगैरे सर्व टाईपचे आहेत, मिठे गोड असं.
आपले खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. का? कारण मी एक स्टॉल फिरत असताना एक अ, मस्त स्टॉल भेटलेला, तिथं मोदक आहेत आणि गणपती बाप्पाचे मोदक आहेत. अ, खरोखर सांगतो की गणपती बाप्पा जसे मोदक आवडतात ना, तसे मोदक आपल्या लहान मुलांना देखील आवडतात. तर अ, मस्त वाटलं या स्टॉलवर आल्यामुळं, अ, कारण ते मोदक दिसल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जे अध्यक्ष महोदय त्यांचे सुपुत्र आहेत, ते ढोकळा विकायला आलेले आहेत. ए, ढोकळा कसा आहे रे? अरे आता तरी बोल. येऊ दे येऊ दे, पण जाऊया. काकू, काय घेतलं?
काय याला बोलता ढोकला य.
इडली. इडली, वा, इडली मस्त लागली काय? बाजार कसा वाटला? छान ना, मस्त. अरे वा, सर्वेश शेठ, काय घेतलास काय? नूडल्स. तुला तर छुपाछुप आवडतंय.
माझे विकायच नाही आणलं कोणी.
विकायला नाही काय? नाही, पण ह्यो कसा खाद्य मेळावा आहे ना, घरातले पदार्थ आहेत. Okay okay. आपण पुढे आलो तर बघा साऊथ इंडियन पदार्थ. चला, चेन्नईला गेल्यासारखं वाटतं. अं, कसं आहे मेदूवडाचं प्लेट कशी आहे? दहाचा दोन. मस्त. आणि तुझ्याकडं संपले? अरे रे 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 रे, असू दे असू दे, संपू दे, चांगली गोष्ट आहे. बघा, काही व्यापाऱ्यांचं संपलेलं आहे. आणि इथं बघा पांढरा ढोकळा दिसतो. ढोकळा कसा आहे? दहाचा तीन. आणि हे कसे काय? पुरी भाजी. हे बघा स्टफ पुरी आहे, याच्यामध्ये आतमध्ये भाजी असेल ना? हा, याच्यामध्ये आतमध्ये भाजी आहे. आणि ते बघा शेंगा आहेत. पुरणपोळी कशी आहे?
दहाला एक वीसला दोन.
दहाला एक आणि वीसला दोन. मग वीसला तीन ठेवायची ना ऑफर? नाही काय? नाही, नको, ऑफर नाही ठेवायची, आपला धंदा करायचा व्यवस्थित. मस्त, छान, वाव. आणि शेंगा कशा आहेत प्लेट? दहाला एक. तुझ्याकडे काय आहे? मोदक. चला, गणपती बाप्पा मोरया. बघा मोदक, महाराष्ट्राचा लाडका खाद्यपदार्थ मोदक. वाव, मस्त. मोदक कसा आहे? पाच रुपयाला एक. ओके, झाकून ठेव. आपण जर पुढे आलो तर बघा तुमच्याकडे काय आहे? मस्त काहीतरी जसं लाडू आहेत काय? मंचुरियन. कसं आहे मंचुरियन प्लेट? दहा रुपये. आणि हा हा ढोकला, मारो गुजरात ना ढोकला, अक्का ढोकला अहमदाबाद ना मिलोनाथ छे. आणि तुझ्याकडे काय मित्रा? हा कुठल्या प्रकारचा पॅटीस आहे? Bread patties. Okay, कसा आहे पॅटीस? कसा आहे? पाच रुपये. खूप छान. चला, बाजार कसा वाटला वहिनी? मस्त वाटला. मग एवढा लाजून काय सांगता हो? जरा असा अभिमानाने सांगा.
छान वाटलं, छान.
पियू, बाजार आलीस? हॅलो कर.
Okay okay. हा, तुमच्याकडे काय आहे विकायला? बघा, याच्याकडे कलिंगडाच्या फोडी आहेत, हा येस, पॉपकॉर्न आहेत. आणि आपण पुढे आलो तर काहीतरी वेगळा दिसतं, युनिक दिसतं. तुम्ही कोण कॅशियर आहात काय? दाखवा डब्बा, दाखवा तिजोरी. हा बघा, कॅशियर पण आहेत. काय हा असा व्यापारी आहे ना की यांनी स्वतः आणला आणि त्याचा कॅशियर देखील आणला, म्हणजे गल्ल्यावर एक माणूस पाहिजे. <laughs> बघूया हे तुमच्याकडे काय? अरे कसं आहेत? दहा रुपयाला एक, दहाच्या दोन का? ओके. आणि बघा एक मिठाईचा एक नवीन पदार्थ आहे, काय हिला बोलतात? चंपाकली. चंपाकली कशी आहे?
पाचला दोन, दहाच्या चार.
पाचला दोन आहे, दहाच्या चार. छान आहे. अरे वा वा. पास्ता, पास्ता कसा आहे? दहा. छान एकदम. आणि इथे पुढे आपण जर गेलो तर इथे काय आहे?
पास्ता आणि नूडल्स.
पास्ता आणि नूडल्स. वाव, तुम्ही डायरेक्ट इथे चायना टाउनच निर्माण केलेला आहे. कशी आहे?
पाच दहा.
पाच रुपये. पाच रुपयाला काय? आणि दहा रुपयाला पास्ता. मग प्लेट, प्लेट कुठे आहेत? हा वा वा वा, सुंदर. तर आता आपण भेटूया अध्यक्ष महोदयांना. नमस्कार अध्यक्ष महोदय, आज बाजार ठेवला तुम्ही,
हा हा
हा, तुम्हाला कसा वाटला बाजार?
हा खूप छान आहे बाजार. म्हणजे हा दुसरा वेळा झालेला आहे, दुसरी वेळा आहे हा.
हा, दुसरी वेळ आहे. आणि हे सर आलेपासून आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारचे असे उपक्रम होत असतात ना, आपण जर बघितलं तर मस्त छान आहे. अध्यक्ष महोदयांची भेट झालेली आहे, बाजूला नागरिक देखील आहेत, नागरिकांना विचारूया आपण. नमस्कार. जाऊ दे, आता पुढे आणखी देखील नागरिक आहेत. नमस्कार साहेब, बाजार कसा वाटला? अरे बाबा लाजतात. अरे फौजी साहेब आले. बाजार कसा वाटला? मस्त वाटला. बघा बाजार कसा वाटला? मस्त. बघा प्रत्येकाचा चेहऱ्यावरचा आनंद सांगतो की आमचा बाजार मस्त आहे. नमस्कार बाबा, बाजार कसा वाटला? छान वाटला ना? मस्त. बघूया अगदी लहान मुलांना घेऊन एकदा बाजारात आलेले आहेत. नमस्कार सर, बाजार कसा वाटला? मस्त वाटला. वहिनी काय घेतला? बापरे, मगाशी पिशवी आणली, भरून टाकली, भरून टाकली. मस्त, छान. वहिनी तुम्ही काय घेतला? पुरी भाजी गेले. आवडते पुरी भाजी? Okay okay. इथे बघा आणखी बाजारात एकदम गर्दीच बस पडलेली आहे. भजी आवडतात काही माणसांना, भजी घ्यायला आलेले आहेत आणि खूप छान. तिकडे आपण जर बघितलं तिकडे बघा व्यवहार चालू आहे पैशांचा. मस्त छान.
आओ, आता वहिनींच्या हाती काय दिसतंय? काय वहिनी? Okay okay okay. नमस्कार, बाजार कसा वाटला?
चांगला, एकदम भारी आहे बाजार.
Okay okay. आम्ही बाजारातून खरेदी केलेल्या वस्तू बघा, पॅटेस, ढोकळा, पकोडे वगैरे, नूडल्स आणि मेदूवडे. आणि ही पहा पियू देखील तिथे बसलेली आहे. मस्त छान वाटलं. पियू आज आमचे ब्रँड अँबॅसेडर आहे. कसं होतं की जिथून मी सुरुवात केली, म्हणजे जिथे एंट्री केली तिथेच आता आपला समाप्त करताय. तेव्हा हा आमच्या लहान मुलांचा बाजार कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि एकदम आनंदाने कळवा. कमेंटचा पाऊस पडला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनला क्लिक देखील करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळेल. मिळूया एका नव्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.